सांगली मिरज रस्त्यावर असलेल्या लाल नगर इथल्या कुष्ठरोग बांधवांसोबत दिवाळीचा सण लोकनेते प्राध्यापक शरद पाटील यांच्या कुटुंबियांनी साजरा केला. लालनगर येथील कुष्ठरोग बांधवांच्या प्रश्नांसाठी सतत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी प्रयत्न केले. त्यांचा या भागातील लोकांबरोबर विशेष जिव्हाळा होता. दीपावलीमध्ये फराळाचे वाटप स्वतः प्राध्यापक पाटील हे करत असत. तीच परंपरा त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या कन्या ॲडव्होकेट वैशाली देवर्षी, डॉक्टर सुप्रिया अडमुटे, त्यांचे नातू वितराग देवर्षी आणि प्रणव पाटील यांनी कायम ठेवत फराळाचे वाटप केले. या भागामध्ये प्राध्यापक पाटील यांनी वृद्ध सेवाश्रमाची दुसरी शाखाही सुरू केली आहे. कुष्ठरोग बांधवांचा प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आम्ही सरांच्या पश्चातही प्रयत्नशील राहू, असं यावेळी ॲडव्होकेट वैशाली देवर्षी आणि डॉक्टर सुप्रिया अडमुटे यांनी म्हटलं. यावेळी कुष्ठरोग बांधवांच्या वतीने पाटील कुटुंबातील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जॉन सत्याचारी वृद्ध सेवाश्रमाचे अधीक्षक अहिंसक धोत्रे, ओमप्रकाश किराड, दीपक सातपुते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.